हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड आफ्टरनून झाली आणि तुम्हाला मी म्हणलं होतं मी गुलाबजाम साधवून दाखवेल तुम्हाला ह्यावेळेस. तर चाललंय. त्यावेळेस काय झालं होतं, सगळं डायरेक्ट टाकल्यामुळं तसं विरघळलं होतं. तेल कमी पडलं बहुतेक त्याला आणि थंड तेल होतं, असं गरम नव्हतं एवढं. आणि हो का, मध्यम फ्लेमवर चालल्यात भाजायची. इकडं पाक पण केलाय लगेचच, म्हणलं लगेच पाकात टाकायचे. ती पुढं आणलाय आणि त्याच्यावर मोजूनच केलंय. हाय असं जसं माप आहे ना तसंच साखर, परत पाणी आणि असे छोटे छोटे गुलाबजाम बनवून घेतले. आणि थोडे थोडे एक चार चार पाच पाच तळायचे चालले. एवढेच म्हणजे दोन पुढे आणले होते, दोन्ही सोबत नव्हते केले, म्हणलं होतंय नाही होतंय, आणि बरं झालं. आता परत ना मग आता तरी चांगले झाले. अगोदरचे एकदा बिघडतं पण दुसऱ्या वेळेस येतं तसं म्हणतात तसं. पाक पण आपला हो का मस्त झालाय. 5 मिनिटं नंतर न साखर विरघळून घ्यायची अगोदर सांगितले त्याच्यात, आणि मग नंतर 5 मिनिटं उकळवायचा. सेम तशीच प्रोसेस केली आहे जशी सांगितले तशी, आणि होणार आहे तर असं मला स्वतःलाच वाटतंय. हो, पाक पण दाखवते मला, थंड होत आलाय, असा कलर त्याचा असा झालाय. आता हे डब्यात डायरेक्ट काढल्यात, म्हणलं ही भाजले ना की डायरेक्ट ती पाक डब्यात ओतायचा आणि ठेवायचा डब्बा साईडला. संध्याकाळपर्यंत नाही बरं का, आता वाजले 2, पण उद्या सकाळपर्यंत मस्त गुलाबजाम होतील. आणि फ्रीजमध्ये ठेवून खायला तर अजिबात अजून भारी लागते थंड थंड. तर असू द्या, अशा प्रकारे चालल्यात. आई ना आप्पा गेले रानात. रानातली काम आता सुरू झाली. भिजवणं, मका टाकले भिजवणं, लसूण लावायचं. तुम्हाला तर सकाळच्या व्हिडिओ तुम्ही बघितलंच, लसणात तयार चालली. एक 2-3 दिवसात आम्हाला लसूण लावून घ्यायचं आहे. तर आता येईल तुम्हाला लसणाचा रानातला व्हिडिओ. लसूण खायला पण आणि तुम्हाला द्यायला पण, ज्याला कोणाला घ्यायचं आहे ना त्याला पण घरगुती घरी लावलेला लसूण आणि आम्हाला घरी खायला पण लसूण. ह्याच्या अगोदर आईने कधी लावला नाही, लावला नाही म्हणजे माझं लग्न व्हायच्या आधी लावत असते, पण आता नव्हता लावला. एक 2-3 वर्ष होते लग्नाला, पण आता ह्यावेळेस आम्ही लावणार आहे लसूण. कारण की लसणा चटणी चिवड्यासाठी, परत सांडगे बनवणारे सांडग्यासाठी घरगुती लसूण लागतोच ना वापरायला. त्याच्यामुळं आणलाय अजून एक 3 किलो आणलाय, 3 नाही 4 किलो झाला. आणि अजून 4-5 किलो सगळाच लावायचं, काय असेल ते 10-12 सारं वाप, म्हणजे भरपूर लसूण निघल. तर आता अशा प्रकारे असे गुलाबजाम तळायचे चालल्यात हलवून हलवून. हो का? कलर असा ठेवलाय.
भारी झाल्यात. चांगलं झालं ना करू वाटतं म्हणजे नंतर न करायला. तर बाय बाय सगळ्यांना. आणि या तुम्ही सगळेजण पण मस्त असे गुलाबजाम खायला. चला तळून हो का, आताच खाऊ वाटतं, इतकेच भारी दिसते ते, इतके भारी झाले. कलर ही तुम्ही बघू शकता, असे झाले. पाक आहे ह्याच्यात आता, हा पाक ह्याच्यात मुरणार आणि गुलाबजाम अजून फुगणार, मस्त होणार. आणि थोडासं एक दोन गुलाबजाम घेतले की 2-3 चमचे पाक घेऊन खायला, असं तोडून तोडून खाण्यासाठी. तर कसे वाटतात गुलाबजाम कमेंट करून सांगा. ज्यांनी गेल्या वेळेस माझे गुलाबजाम बघितले त्यांनी ह्या वेळेस पण बघा. हो का, कसे वाटते ते मस्तपैकी. कलर ही एकदम नॉर्मल काढलाय, काय लय ही नाही झाले, म्हणजे असे लय कलर नाही काढला, असा नॉर्मल काढलाय, छान दिसतात म्हणून. तर बाय बाय सगळ्यांना. तर ही गोल्डन कलर मस्त असा. आणि कमेंट आलते मला, ताई पाक करा आणि थंड करा म्हणून. तर सेम तशीच प्रोसेस केली आहे. पीठ मळलं, पाक केला, थंड करोस तर गुलाबजाम. गुलाबजाम करायला खूप उशीर लागतो, चांगले मळून दाबून दाबून छान बनवावं लागतं छोटे छोटे. आणि मग गुलाबजाम बनवले, तळले, तोपर्यंत पाक गार झाला आणि मग हे सगळे गुलाबजाम त्याच्यात टाकले आणि हे का असे झाले मस्तपैकी. तर असू द्या, ज्यांना कुणाला गुलाबजाम आवडतात त्यांनी कमेंट करा की मला गुलाबजाम आवडतात. मला पण सगळ्यात जास्त गुलाबजाम आवडतात. पहिला नंबर गुलाबजाम आणि दुसरी नंबर चकली, असे दोनच प्रकार मला आवडतात. तुम्हाला काय आवडतं ते तुम्ही कमेंट करून सांगा.